वडार समाजाने काँग्रेसचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा जाहीर केला आहे.
आमदार प्रणिती शिंदे यांनी वडार समाजाचे अनेक प्रश्न सोडवले आहेत. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वडार समाजाला 10% आरक्षण देण्याची घोषणा सोलापुरात केली होती, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. केवळ घोषणा देतात, त्यासाठी त्यांना आम्ही कायम पाठिंबा द्यायचा का? प्रणिती शिंदे यांनी रॉयल्टीचा प्रश्न सोडवला, त्या कायम प्रश्नावर बोलत राहतात. यापुढे समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या प्रयत्नशील असल्यानं या लोकसभा निवडणुकीत वडार समाज संघानं प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. राज्यात वडार समाजाच्या प्रश्नासाठी लढाई देणारे विजय चौगुले हे संघटना म्हणून भाजपासोबत आहेत, पण संपूर्ण वडार समाज म्हणून आमचा प्रणिती शिंदे यांना पाठिंबा असल्याचं मुकुंद पवार यांनी सांगितलं. संघाचे अध्यक्ष मुकुंद पवार, राजू कलकेरी, शंकर चौगुले, दत्तू बनपट्टे, सुशील बनपट्टे, मनोहर मुधोळकर, रोहित अलकुंटे, परशुराम आनंदकर यांच्यासह असंख्य वडार समाजाचे बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आम्ही सगळ्यांच्या एकमताने आमदार प्रणितीताई शिंदे ज्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत, तर वडार समाजाचा पाठिंबा आमदार प्रणितीताई शिंदे यांना जाहीर करत आहोत. 6 वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जेव्हा वडार समाजाचा मेळावा झाला त्यावेळेस त्यांनी वडार समाजासाठी काही मागण्या व आरक्षणासंबंधात घोषणा केल्या होत्या, परंतु आज 6 वर्ष झाले त्या मीटिंगसाठी पण, परंतु प्रत्यक्षात कुठलीही कृती आम्हाला दिसलेली नाही.
ड्रायव्हरांना केवळ बोलणी हा एक विषय आहे.
या उलट जर आमदार प्रणितीताई शिंदेचं जर आपण कार्य बघितलं तर रॉयल्टी सारख्या आणि इतर मागासवर्गीय विद्यार्थी असतील, आमचे जे काही विद्यार्थी प्रश्न असतील समाजाचे, त्यांच्या मतदारसंघातील विविध मागण्या असतील, प्रश्न असतील, त्यांनी कायम आवाज उठवला आहे आणि त्या मागण्या कायम पूर्ण करून घेतलेल्या आहेत. येणाऱ्या काळात आमदार प्रणितीताई शिंदे सारख्या खमक्या नेतृत्वाने वडार समाजाला न्याय द्यावा आणि त्या नक्कीच न्याय देतील या अपेक्षेने आज आमचा सगळा वडार बांधव, पूर्ण शहरातला वडार बांधव, जिल्ह्यातला असेल, इथं एकत्रित आलेला आहे, महाराष्ट्रातला पण, तर या सगळ्यांचा विश्वास आमदार प्रणितीताईंच्या कार्य.